अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. हेरले ग्रामपंचायतीचे दोन कर्मचारी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना अटक. Kolhapur जिल्ह्यातील प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत कर्जाची शिल्लक मंजुरी मिळवण्याच्या प्रक्रियेत हे प्रकार झाले आहेत. नोटा रॅकेट उघडकीस, एक कोटी अकरा लाख रुपयांची नोटा जप्त. सांगली Kolhapur परिसरात बनावट नोटा छपाईचा दोषी पोलीस असून काही आरोपींना अटक. राजकीय वळण. संजय काका पाटील यांनी स्थानिक संस्था निवडणुकांसाठी स्वतंत्र फ्रंट उभारण्याचा संकेत. आगामी नगरपालिका ग्रामपंचायती निवडणुकांमध्ये मोठा बदल होऊ शकतो. शेतकऱ्यांच्या कर्जाचा पुनर्गठन नाही, संपूर्ण कर्जमाफी करा, उद्धव ठाकरेंचा हंबरडा मोर्चामधून मागणी. तर दिवाळीनंतर प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा ठाकरेंचा निर्धार. राज ठाकरे माविआच्या नेत्यांसोबत चौदा तारखेला मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार, खासदार संजय राऊत यांची माहिती. शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळी सोबतच. एमआयएमच्या उद्धव ठाकरेच्या मोर्चाला पाठिंबा, ठाकरेंनी बोलावल्यास मोर्चामध्ये सहभागी होणार, जलील यांची प्रतिक्रिया. तर शेतकऱ्यांच्या मोर्चात कुणीही सहभागी होऊ शकतं, अंबादास दानवेंचं उत्तर. आगामी निवडणुका महायुती म्हणून लढायच्या आहेत, मात्र काही जणांकडून आमचा छळ कपट, संजय शिरसाट यांचं बोया उंचावणारं वक्तव्य. नेमका रोख कोणाकडे, चर्चांना उधाण. मंत्री मंगल प्रभात लोढावर जनता दरबार रद्द करण्याची नामुष्की, संबंधित अधिकारी जनता दरबाराची तयारीच करून न आल्याने लोढा संतापले. जैन मुनींकडून आगामी महापालिका निवडणूक लढवण्याची घोषणा, शांतिदूत जनकल्याण पक्षाची घोषणा. एका दुसऱ्या व्यक्ती मेल्याने काय होतं, कबुतरासाठीच्या शांती सभेत जैन धर्मगुरूंचं वादग्रस्त वक्तव्य. तर कबुतरामुळे महायुतीचं सरकार जाईल असा जैन साधू निलेश मुनींचा इशारा. Mahamedia twenty four ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.